जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. नवीन वर्षाची नवीन नवीन इंग्रजी वर्षाची नवीन सुरुवात झालेली आहे आणि दोन हजार पंचवीस सालची जी सुरुवात झाली आज एक जानेवारी. तर आज आपण व्लॉग बनवूया आणि आज आपण सव्वा आठ वाजता ऑनलाईन आले. ola उबेर दोन्हींना लॉग इन केलेलं आहे. तर बघूया आता हे वर्ष कसं जातं. मागच्या वर्षीचं वर्ष पण चांगलं गेलं, असं वाईट काहीच गेलं नाही आपल्याला, व्यवस्थितच गेलं. आणि हे जे आहे दोन वर्ष दोन हजार पंचवीस ते चांगलंच जायला पाहिजे, याच्यासाठी आपण मेहनत करूया आजपासून. चला तर मग आता ओला उबेरला लॉग इन केलेलं आहे, बघूया कधी ट्रिप होती, कधी येते आणि किती बिझनेस होते दिवसभरात. तर वर्षाची दोन हजार पंचवीसची सुरुवात झालेली आपली ओलानी पन्नास रुपयाच्या भाड्याने. हे बघा,
Received seventy-five rupees on Google Pay for Business. one hundred forty-three rupees on Google Pay for Business.
One forty three रुपीजची trip आपण आणली. आणि हे रोज ॲस्टर जे आहे कुठं आहे, हे आहे काटेवस्तीत. एकशे त्रेचाळीस रुपयाची ट्रिप होती. एंड करूया. ओलाची ही दुसरी ट्रिप आहे आपली. तर ओला झालं तर आता uber पण ऑन करूया. तर uber दोन, ओला दोन. तर आज एक तारीख आणि आहे बऱ्यापैकी तसा धंदा आहे, पण बऱ्याच जणांना सुट्ट्या पण आहेत. तर एक तारखेची सुट्टी, वर्षाची सर्व सुरुवातच सुट्ट्यांनी होती वाटतं आता लोकांची. तर ते खास त्याच्यासाठी आपण एक तारखेला काम करूया व्यवस्थित, म्हणजे आपल्याला पूर्ण वर्ष व्यवस्थित जायला पाहिजे. एकशे सात रुपयाची ट्रिप आपण आणली होती पुनावळे येथून आणि सोडली आकुर्डीमध्ये. एकशे सात रुपये कस्टमरकडून घेतलेत. तर फ्रेंड्स, आता आपण आता हाफ डेच काम करणार आहोत बरेच दिवस. आता कधीपर्यंत, जर जोपर्यंत आपला टाइम शेड्यूल फिक्स होत नाही, व्यवस्थित होत नाही तोपर्यंत. कारण तुम्हाला मी सांगितलंच आहे की माझी वाईफ आता ऑफिस जॉईन करणार आहे. तर इतके दिवस ती लहान म्हणजे मॅटर्निटी लिव्ह नव्हती, पण माझ्या मुलीला सांभाळायला घरी होती ती, लहान मुलगी होती. तर आता ती जॉईन करणार आहे, मग तिचं ऑफिस टायमिंग तर फ्रेंड्स, आपण कुठं होतो? चिंचवड स्टेशन साईडला होतो. तर तिथून आपण ट्रिप उचलली ओलाला, पुनावळेची काठेवस्तीला, आणि एकशे चव्वेचाळीस रुपये घेतले त्या मॅडमकडून, ड्रॉप केलं. ओलाच्या ट्रिपचा हाच फायदा असतो, डायरेक्ट कॅश येते आपल्या हातात, ऑनलाईनचा सिस्टमच नाही आणि जे रेट आहे तो ॲक्युरेट येतो आपल्याला. तर तिथं मी थांबलो, गोटू टाकलं ola uber दोन्हीला. तर ओलाला वाजली पन्नास रुपयाची दीड किलोमीटरची झुडिओ, माझ्या मी जिथं थांबलो होतो तिथून ते पन्नास रुपये घेतले आणि तिथूनच मला दीड किलोमीटर पिकअपवरून आकुर्डी ही ही जी आता ड्रॉप केलं कस्टमरला ती ट्रिप पडली एकशे सात रुपयाची. तर कामच झालं, मस्त राऊंड झाला. ते दीडशे म्हणजे दोनशे म्हणजे तीनशे रुपयाचा राऊंड झाला, तीनशे रुपयाचा धंदा वाढला आपला झटक्यात. तर असा सीन आहे असा, तर असा धंदा झाला तर मजा येते. तर इथून पुढं आपण सहा ते सात तास काम करणार आहोत. सकाळी चार तास, संध्याकाळी दोन तीन तास, असं सात तासच काम करणार आहे. कारण माझी वाईफ आहे उद्यापासून जॉईन करते कंपनी, तर सध्या पाच दिवस ट्रेनिंग राहणार आहे, त्याच्यामुळे टायमिंग थोडा चेंज होणार आहे आणि नंतर दुपारी लॉग इन राहणार आहे. मग आपल्याला कसं की आपण पहाटे लवकर लॉग इन करणार पाच वाजता आणि बारा वाजेपर्यंत तरी काम करणार आणि बहुतेक संध्याकाळी नाहीच येणार. तर सहा ते सातच तास म्हणजे पाच ते सहा तासच काम करू शकणार आहे इथून पुढं. आणि ठीक आहे, तर तेवढ्या ह्याच्यात तरी आपलं टार्गेट राहील पाच ते सहा तासात एक हजार रुपये कमवायचं. आणि ह्या अशा छोट्या छोट्या ट्रिप्स तर मारणारच नाही आपण, मोठ्या ट्रिप मारायच्या तरच धंदा होईल आपला. कारण पाच सगळा समजा पाच तासात जर आपल्या मोठ्या ट्रिप्स पाच जरी झाल्या तरी आपले हजार रुपये होऊ शकतात. म्हणजे दोनशे दोनशेची तर नाही, पण म्हणजे पाच तासात कमीत कमी आपल्याला हजार रुपये कसे पण कमवायचेच आहेत. त्यासाठी ola, rapido आणि uber ज्याच्यात मोठी ट्रिप्स येईल तीच आपण उचलणार आहे आणि कंप्लीट करणार आहे. असाच बिझनेस करावा लागणार आहे. हजार रुपये तरी कमीत कमी धंदा झालाच पाहिजे. आणि मग सी एन जी गेला, समजा सी एन जी दोनशे अडीचशेचा गेला तरी हातात सातशे रुपये तरी राहिले पाहिजे ना आपल्या हातात, कमीत कमी सातशे रुपये पाच ते सहा तासात. तर बघूया आता काय होतंय ते पुढं.
मी आता आहे इस्कॉन मंदिर रावेतच्या येथे साईडला थांबलेलो आहे. तर बरेच जणांना बघतोय मी, आज बरेच जण मंदिरात चाललेले आहेत, म्हणजे वर्षाची सुरुवात मंदिरात जाऊनच करणार आहेत इस्कॉनच्या. आणि याच्यामधले बरेच जण रात्री चिकन मटन फिश वगैरे सगळं नॉनव्हेज खाऊन आज सकाळी ते मंदिरात जाणार आहेत. तर सांगण्याचा मुद्दा आहे की हा सगळा ढोंगीपणा आहे. तर कारण तुम्हाला सांगतो, रात्री जे चिकन मटन जे खाल्लेलं आहे आतमध्येच आहे आपल्या शरीरात, ते पचलं नसेल तर ते काही अंश त्याचा आतमध्येच असतं. तुम्ही कोणत्या ह्याच्याने जाताय त्या मंदिरात आणि सगळं अपवित्र करताय. तर ठीक आहे, काय आपलं चला ट्रिप उचलली आहे साठ रुपयाची. तर उबरकडून एक कॉल आला होता मला की आता इन्सेंटिव्ह वाढवलाय, आता नवीन वर्षाचं काहीतरी बोनांजा बिनांजा काहीतरी म्हणत होता. तर इन्सेंटिव्ह वाढवलाय म्हणतोय की नऊ ट्रिपला हजार का अकराशे रुपये असंच काहीतरी आहे, पण ते लिमिटेड पिरियडसाठी आहे. तर बरेच जण ड्रायव्हरांनी वापरणं सोडलेलं आहे uber, आणि ड्रायव्हरांची खूप कमी आहे असं वाटतंय मला, कारण ट्रिपावरून ट्रिप तीन तीन चार चार किलोमीटर पिकअप डिस्टन्सच्या पडतात, ते कोणच उचलायला नाही आहे, ड्रायव्हरच नसतील त्याच्यामुळं. आणि त्याच्यामध्ये आज ते भीमा कोरेगावला बरेच जण आपले ड्रायव्हर लोक गेलेले असतील तिकडं, आणि त्याच्या अगोदरपासूनच ड्रायव्हर नाही आहेत, उबरला ड्रायव्हरच नाही आहेत. आता बऱ्याच जणांनी uber वापरणं सोडून दिलेलं आहे. तर ठीक आहे, बघू इन्सेंटिव्ह आल्यावर बघूया, कारण आता अपडेट तर काय झालेलं नाही आहे. तर चला आता पॅकअप करतोय मी, कारण जरा बाहेर जायचं आहे शॉपिंग करायला जरा. तर मुलीची शाळा, म्हणजे लहान मुलीला मी शाळेत टाकलेलं आहे, जी आता अडीच वर्षाची आहे. प्ले ग्रुपला टाकले, मिड टर्म ॲडमिशन केले तिचं, मिड टर्म. तर आता किती तीन साडेतीन महिने राहिलेत काहीतरी, आता तेवढ्यासाठी ती शाळेत जाणार आहे. आणि साडेचार हजार रुपये आपण त्याचे भरणार आहोत. आणि आता तिला बॅग वगैरे घ्यायला जायचं आहे. आता परवा दिवशी तीन तारखेपासून तिची शाळा चालू आहे. तर मग ह्याच्यातच आपण पॅक राहणार आहे, बायको आणि दोन मुली आणि माझं घर, ह्याच्यामध्येच पॅक राहणार आहे आपण. तर बघूया किती तास आपण काम करू शकतो. आता किती सव्वा बारा वाजलेले आहेत. तर किती बिझनेस केला दाखवतो तुम्हाला मी. तर पाच ट्रिप मारलेले आहेत आपण उबेरला, तीनशे नऊ रुपये केलेले आहेत, अकरा पॉईंट घेतलेले आहेत. आणि हे आहे ओलाचं. तर ओलाला मध्ये बघा किती केलेत, ओलाला पण तेवढेच केलेत, हे एकशे सात, हे पन्नास पन्नास शंभर दोनशे तीनशे आणि साडेतीनशे, साडेतीनशे हे आणि तीनशे सहाशे, हे बघा तीनशे सहा सहाशे सहाशे दहा आणि ते ऐंशी रुपये.
तर सव्वा आठ वाजता लॉग इन केलं होतं, सव्वा बाराला आपण आता चाललेलो आहे घरी. सव्वा आठ, सव्वा नऊ, सव्वा दहा, सव्वा अकरा, सव्वा बारा म्हणजे चार तास काम केलेलं आहे. तर सातशे रुपये धंदा झालेला आहे. तर ठीक आहे, आपल्याला माहीत नव्हतं की आपल्याला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे लवकर जावं लागलं आपल्याला. पण आता इथून पुढे आपल्याला असाच बिझनेस करावा लागणार आहे की पाच तास काम करून कमीत कमी हजार रुपये तरी धंदा झाला पाहिजे. तर असं मग असा बिझनेस कधी होईल तर मोठ्या ट्रिप उचलल्यावर आणि कंप्लीट केल्यावरच एवढा धंदा होणार आहे, नाहीतर नाही. मग सहाशे सातशे रुपयात म्हणजे धन्यता मानावी लागणार आहे. तर ठीक आहे, चला मित्रांनो, आज एवढंच. तुम्हाला याच्यावरून अंदाज येईल की पार्ट टाईम सकाळी जर तुम्ही बिझनेस केला तर किती होऊ शकतो, किती बिझनेस होऊ शकतो. चला तर मग भेटूया आता उद्या. तर उद्या पहाटे लॉग इन करावं लागणार आहे आपल्याला पाच वाजता. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.